नमस्कार, K,B न्यूज मराठीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. शिऊर येथील ग्रामीण रुग्णालयात phc ला नव्याने रुजू झालेल्या डॉक्टर नायला हाश्मी यांची कामाची पद्धत खूप चांगली असून मी अकिलाबी शेख एके दिवशी phc शिऊरमध्ये गेले असता phc मध्ये खूप काही बदल दिसला. डॉक्टर नायला हाश्मी मॅडम प्रत्येक पेशंटला अत्यंत बारकाईने तपासून योग्य औषधी देतात. आपल्या शिऊर गावातील मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या गरीब गरजू नागरिक खाजगी दवाखाना करू शकत नाही. गावामध्ये कुणाचेही दुखत असेल तर शिऊर ग्रामीण रुग्णालयाचा फार मोठा आधार मिळतो. डॉक्टर नायला हाश्मी मॅडम अत्यंत मनमिळाऊ स्वभावाच्या असून त्या योग्य प्रकारे काम करत असतात. शिऊर phc चे कामकाज आटपून जात असताना गावातील महिलांनी त्यांना बोलाविले. अकिला शेख, स्वाती गाजरे, मीरा जाधव, शायनाज पठाण, सीमा पठाण, गोरी आपा, शारदा दिवेकर यांनी डॉक्टर नायला हाश्मी यांचा शॉल टाकून सत्कार करण्यात आला. असेच कर्तव्यदक्ष अधिकारी प्रत्येक ग्रामीण रुग्णालयात phc ला मिळो हीच अपेक्षा यावेळी महिलांनी व्यक्त केली. मुख्य संपादक संदीप गायकी, शिऊर.